दिनांक पंधरा आठ दोन हजार चोवीस रोजी हिंगणे बुद्रुक येथील पोलिस पाटिल पुजा जगदीश सूर्यवंशी यांचा उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल गुलाबराव पाटिल, मंत्री पाणीपुरवठा तथा पालकमंत्री जळगाव यांच्या हस्ते सन्मानपत्र देऊन सत्कार करण्यात आला. त्यावेळी माननीय जिल्हाधिकारी महोदय, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद जळगाव हे मान्यवर उपस्थित होते. पुजा जगदीश सूर्यवंशी यांचा उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल विनय गोसावी साहेब, प्रांताधिकारी जळगाव नामदेव आगणे तहसीलदार जामनेर यांनी देखील त्यांचा सत्कार केला असून जी एम फाउंडेशन जळगाव येथे अरविंद भाऊ देशमुख, पद्माकर भाऊ पाटील, विजय जगताप, सुपडू बाविस्कर यांनी देखील भारतीय जनता पार्टी कार्यालय जळगाव येथे सत्कार केला आहे. ग्रामपंचायत व समस्त गावकरी यांच्या वतीने सौ पूजा सूर्यवंशी यांचा प्रशांत पाटील हिंगणे बुद्रुक सरपंच व शारदा चौधरी माजी सरपंच हिंगणे बुद्रुक यांनी देखील ग्रामस्थांच्या वतीने अभिनंदन व सत्कार केला. तसेच जिल्हा परिषद शाळा हिंगणे बुद्रुक येथील शालेय समिती व शिक्षक यांच्या वतीने देखील सत्कार करण्यात आला असून पूजा सूर्यवंशी यांनी हिंगणे बुद्रुक पोलीस पाटील म्हणून यापुढे देखील यापेक्षा चांगले कामकाज वरिष्ठांच्या मार्गदर्शनाने व गावकऱ्यांच्या सहकार्याने करून दाखवण्याचा संकल्प केला आल्या केलेला असल्याची प्रतिक्रिया दिली असून समाजात, तालुक्यात व जिल्हाभरात त्यांच्या कार्याचे कौतुक होत आहे. सुनील पाटील यांचा रिपोर्ट, Buland Police Times, Jalgaon.